दुसऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकार पडणार, नवीन वर्षात नवीन सरकार येणार अशी विधानं गेल्या काही दिवसांपासून विरोधी पक्षातील नेत्यांकडून केली जात होती. त्यात दिनांक दहा जानेवारी रोजी शिवसेना कुणाची, कोण पात्र कोण अपात्र याचा निकाल लागणार होता. अस्वस्थता, धाकधूक आणि नार्वेकरांची दाखल होण्याची प्रतीक्षा अशा परिस्थितीत maharashtraच्या राजकारणाला पुन्हा कलाटणी देण्याची क्षमता असलेला शिवसेना आमदार अपात्रता सुनावणीचा निर्णय लागला. सकाळपासूनच शिंदेंच्या शिवसेनेच्या बाळासाहेब भवनाबाहेर विधानसभा परिसरासह matoshree परिसरात कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. दरम्यान अपात्रतेच्या शक्यतेने ठाकरे गट आधीपासूनच कोर्टात जाण्याच्या तयारीत पाहायला मिळत होता. त्यात सकाळपासूनच ठाकरे गटाकडून विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात वक्तव्य केली जात होती. त्यामुळे साऱ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या या निकालाचा निर्णय येणार असल्यानं सगळीकडे चर्चांना उधाण आलं होतं. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde अपात्र ठरले तर राज्याला नवा मुख्यमंत्री मिळेल आणि शिंदेंना पुन्हा निवडणूक लढवावी लागेल. पण ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरले तर तो uddhav thackerayंना अतिशय मोठा दणका असल्याचं बोललं जात होतं. कारण ठाकरे गटाकडे आधीच केवळ सोळा आमदार शिल्लक आहेत. त्यातील चौदा अपात्र ठरले तर त्याचा थेट परिणाम लोकसभा निवडणुकीतील कामगिरीवर होऊ शकतो असं सांगितलं जात होतं. त्यातील आजच्या निकालात काय घडलं, नार्वेकरांनी कोणती निरीक्षणं नोंदवली, ह्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. ज्या विधानभवनात जवळपास एक वर्ष आमदार अपात्रतेच्या संदर्भात सुनावणी सुरू होती, त्याच विधानभवनात आज अध्यक्षांनी निकालाचं वाचन केलं. दरम्यान हा निकाल लाईव्ह देणार असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष rahul narvekarांनी घेतला, जेणेकरून निकालात पारदर्शकता राहावी. पण या निकालाच्या लाईव्ह प्रक्षेपणावरही राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या जितेंद्र आव्हाडांनी आक्षेप घेतला. परंतु या निकालाच्या वाचनावेळी दोन्ही गटातील काही लोकांना उपस्थित राहण्यासाठी आधीच मेल करण्यात आला होता. त्यानुसार ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत विधान भवनात पोहोचले होते. आजच्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष होतं, कारण या निकालावर आमदारांचं maharashtraतील सत्ताधारी पक्षाचं भवितव्य ठरणार होतं. या निकालाचं वाचन एकूण चौतीस याचिकांचे सहा गटात समावेश करून केलं गेलं. त्यानुसार सहा गटात निकालांचं वाचन करण्यात आलं. सुमारे दोनशे पानांचा एक निकाल होता. असे सहा निकाल मिळून एकूण बाराशे पानांचं निकालपत्र तयार करण्यात आलं होतं. परंतु या संपूर्ण निकालाची पानं वाचण्यात आली नसून सहा गटातील निकालांचा सारांश केवळ वाचला जाईल. या उलट संपूर्ण निकालाची प्रतही दोन्ही गटांना पाठवली जाणार असल्याची माहिती निकालाच्या वाचनापूर्वीच देण्यात आली होती. या निकालातून पक्षांतर्गत बंदी कायद्याची स्पष्टता, नेमकी व्याख्या, सर्वोच्च न्यायालयाच्या या प्रकरणातील मर्यादा, अशा प्रकरणांमधील अध्यक्षांची कार्यकक्षा आणि अधिकार, राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष यांच्या कार्यकक्षा या गोष्टी स्पष्ट झाल्या. निकालाचं वाचन करताना अध्यक्षांनी सुरुवातीला सांगितलं की सर्वात आधी खरी शिवसेना कोणाची यावर निर्णय देणार, तसंच त्यानंतर आमदार अपात्रतेवर निर्णय देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर घटना, नेतृत्व, विधिमंडळ बहुमत या तीन गोष्टी पक्ष ठरवताना महत्त्वाच्या आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी चौतीस याचिका दाखल झाल्या होत्या. तसंच शिवसेना कोणाची हे सांगण्याआधी दोन हजार अठरा मधील शिवसेना या पक्षाची घटना महत्त्वाची असल्याचंही नार्वेकरांनी नमूद केलं. दरम्यान दोन्ही गटांनी पक्षाच्या वेगवेगळ्या घटना दिल्या आहेत अशी माहिती अध्यक्षांनी दिली. त्यामुळे निवडणूक आयोगामध्ये दाखल करण्यात आलेल्या पक्षाच्या घटनेच्या संदर्भात दोन्ही गटात मतभेद आहेत. खरी शिवसेना कोणाची हे सांगण्यासाठी घटनेचा आधार घेतला आहे. निवडणूक आयोगाचा निकाल, पक्षाची घटना याचा आधार निकाल देताना अध्यक्षांनी घेतला. दोन हजार अठरा मध्ये घटनेच्या दुरुस्तीची दोन्ही पक्षकारांना पूर्ण कल्पना होती. त्यावेळी केलेली घटना दुरुस्ती ही सर्वांच्या संमतीने झाली आहे असं अध्यक्षांनी निकाल वाचताना स्पष्ट केलं. पण याबाबत निवडणूक आयोगाकडे रेकॉर्ड नसल्यामुळे ही घटना ग्राह्य धरणार नाही, तर जुनी घटना एकोणीसशे नव्याण्णव सालची ग्राह्य धरणार आहे असं अध्यक्षांनी निकाल वाचताना सुरुवातीलाच सांगून टाकलं होतं. त्यामुळे ठाकरेंनी केलेली घटना दुरुस्ती नियमबाह्य आहे हे नार्वेकरांनी स्पष्ट सांगितलं. तसंच दोन हजार अठरा मध्ये ठाकरेंनी दिलेली घटना चुकीची असल्याचंही निकाल देताना सांगण्यात आलं. त्याचबरोबर दोन हजार तेवीसला जी घटना निवडणूक आयोगाला दिली गेली ती योग्य असल्याचं निकालात सांगण्यात आलं. तसंच उलट तपासणीसाठी न आल्याने ठाकरे गटाचं प्रतिज्ञापत्र अमान्य करण्यात आलं. त्यामुळे दहा सूचीनुसार मला फक्त राजकीय नेतृत्व बघायचं आहे असंही नार्वेकरांनी सांगितलं. त्यामुळे मी फक्त पक्षाचा प्रमुख कोण हेच ठरवणार असल्याचं नार्वेकरांनी निकालाच्या सुरुवातीला स्पष्टपणे सांगितलं होतं. दोन हजार अठराला पक्षांतर्गत निवडणूक झालीच नाही म्हणून ती घटना दुरुस्ती चूक असल्याचं अध्यक्षांनी सांगितलं. त्यामुळे नेते, पदाची रचना यानुसार खऱ्या पक्षाचा निर्णय होणार असल्याचं वारंवार अध्यक्षांनी सांगितलं. दरम्यान uddhav thackeray गटाकडून याचिकेत केल्या गेलेल्या दाव्यानुसार नार्वेकरांनी प्रश्न उपस्थित केला आणि त्याला उत्तर देताना शिंदे गटाकडून सादर केलेली उत्तरं आणि पुराव्यांशी सहमत असल्याचं अध्यक्ष rahul narvekarंनी स्पष्ट केलं. तसंच शिवसेना नेतृत्वावरील दाव्यांबाबत निवडणूक आयोगाने दिलेला निकाल स्पष्ट आहे असं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलं आहे. तसंच दोन हजार अठराची पदरचना शिवसेनेच्या घटनेनुसार नव्हती, त्यामुळे नेतृत्वाची रचना तपासण्यापुरताच पक्ष घटनेचा आधार असून खरी शिवसेना कुणाची हे ठरवण्याचा अधिकार फक्त मलाच असल्याचंही अध्यक्षांनी सांगितलं. त्यातही पक्षप्रमुख की राष्ट्रीय कार्यकारिणी प्रमुख महत्त्वाचा मानायचा हा कळीचा मुद्दा होता, परंतु पक्षप्रमुख एकटे निर्णय घेऊ शकत नाहीत, राष्ट्रीय कार्यकारिणी सर्वोच्च आहे असंही नार्वेकर म्हणाले. त्यामुळे पक्षप्रमुखांचा निर्णय अंतिम हा ठाकरे गटाचा दावा त्यांनी फेटाळून लावला. शिवसेना पक्षप्रमुख कोणालाही पदावरून काढू शकत नाहीत आणि एकनाथ शिंदेंची हकालपट्टी मान्य करता येत नाही असे खडे बोलही अध्यक्षांनी ठाकरे गटाला सुनावले. कारण असं झालं तर पक्षातील कोणीही पक्षप्रमुखांविरोधात बोलू शकणार नाही. पक्षप्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं लोकशाहीला घातक आहे, नाहीतर पक्षातील छोटे घटक काहीच बोलू शकणार नाहीत असंही नार्वेकरांनी निकाल वाचताना स्पष्टपणे सांगितलं. तसंच uddhav thackeray राष्ट्रीय कार्यकारिणीचा पाठिंबा नव्हता, त्यामुळे शिंदेंना एकट्याला पक्षातून काढण्याचा अधिकार ठाकरेंना नव्हता, कारण शिवसेनेच्या घटनेनुसार कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार एकट्या ठाकरेंना नव्हता असं म्हणत विधानसभा अध्यक्षांनी ठाकरेंना चांगलंच झापलं. तसंच शिवसेना पक्षप्रमुख पद हे दोन हजार अठरा साली निर्माण करण्यात आल्याचा दावा आहे, पण अगोदर शिवसेना प्रमुख हे प्रमुख पद होतं. राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये एकोणीस मधील चौदा सदस्य हे प्रतिनिधी सभेतून निवडून येणार होते, तर पाच हे शिवसेना प्रमुख नियुक्त होते. दोन हजार अठरा सालच्या पक्षीय रचनेत केलेले बदल हे शिवसेनेच्या घटनेनुसार नाहीत. दोन हजार अठरा सालची पक्षाच्या घटनेतील दुरुस्ती ही मान्य करता येणार नाही. पक्षात बंडाळी झाल्यानंतर पक्षप्रमुख या नात्याने नेता आपला आदेश पक्षाचा आदेश म्हणून वापरू शकतो, पण जर पक्षातील इतर नेत्यांनी घटनेच्या आधारावर नवा नेता पक्षप्रमुख म्हणून निवडला असेल तर त्याचाच दावा घटनेनुसार अधिकृत मानावा लागेल असं निरीक्षण rahul narvekarंनी नोंदवलं. एकंदरीत ठाकरेंनी घेतलेला निर्णय मान्य करता येण्यासारखा नाही हे अध्यक्षांनी सांगितलं. त्यामुळे मूळ राजकीय पक्ष म्हणून शिंदे गटाला मान्यता देणार असल्याचं नार्वेकरांनी सांगितलं. म्हणजे शिवसेना पक्ष हा मूळ शिंदेंचाच पक्ष असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी इथे नमूद केलंय. तसंच पक्षाचा प्रतोद म्हणून गोगावलेंना मान्यता देण्यात आली, त्यामुळे त्यांचा व्हीप योग्य होता. त्याचबरोबर विधिमंडळ पक्ष ज्याचा त्याचा व्हीप योग्य असंही नार्वेकरांनी सांगितलं. त्यामुळे मूळ शिवसेना ही शिंदेंचीच आहे असा निकाल नार्वेकरांनी दिला. तसंच दोन गट आक्षेप घेऊ शकतात, पण विधिमंडळ बहुमत हाच खरा पक्ष असंही नार्वेकर म्हणाले. अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाच्या व्हीपवरचं निरीक्षण नार्वेकरांनी बदललं. त्यामुळे सोळा आमदारांच्या अपात्रतेची याचिका फेटाळण्यात आली. तसंच फक्त एका बैठकीला गैरहजर होते या कारणाने आमदार अपात्र होऊ शकत नाहीत हे अध्यक्षांनी आपल्या निकालात सांगितलं. अशा प्रकारे शिंदेंचे सोळा आमदार पात्र ठरले. त्यामुळे नव्या वर्षात बेकायदा सरकार पडणार हे संजय राऊतांनी केलेली भविष्यवाणी खोटी ठरली. त्यामुळे हे सरकार बेकायदेशीर आहे, मुख्यमंत्री घटनाबाह्य आहेत, सरकार कोसळणार अशी अनेक विधानं विरोधी पक्षाने केली. यावर आता सरकार अधिकृत असल्याची मोहर सर्वोच्च न्यायालयाने उठवली होती, पण विधानसभा अध्यक्षांनीही यावर मोहर उमटवली आहे. त्यामुळे आता काहीही झालं तरी सध्याच्या सरकारला बरखास्त करून पद, संघटना आणि चिन्ह परत येणार नाही. त्यामुळे दोन हजार चोवीसची निवडणूक लढवण्याशिवाय पर्याय ठाकरेंकडे उरला नाही. त्यामुळे uddhav thackerayंनी विश्वासमत ठरावाआधी राजीनामा देऊन घोडचूक केली हे आता पुन्हा एकदा सिद्ध झाले. तसंच eknath shindeंनी बावीस जून दोन हजार बावीसला uddhav thackerayंच्या विरोधात फुंकलेल्या बंडाच्या रणशिंगाला आता अधिकृतरित्या योग्य असल्याची मान्यता मिळाली आहे. त्यातही ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं काही नेत्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे पुढे काय होतं हे येणारा काळच ठरवेल, परंतु तत्पूर्वी अधिकृत शिवसेना शिंदेंची असल्याचं ठाकरे गटाला मान्य करावं लागणार आहे, ह्यात शंका नाही. तरी तुम्हाला आजच्या या निकालाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.